आपल्यावरती संकट आल्यावरती स्वामी आपल्याला कसे बाहेर काढतात, आपली स्वामी माऊली आपल्याला कसं बाहेर काढते ह्याच्यातून, हे या गाण्यातून दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गाणं इतकं मस्त आहे, त्यातले शब्द असे आहेत की हरलो होतो मी सावरलं स्वामी, हे शब्द आहेत. इतके मोहित करणारे शब्द आहेत की बोलायला नको. इतकं खूप आणि सुंदर असं छान असं गाणं आहे. मी सगळ्यांनी आपल्या सगळ्या स्वामी भक्तांनी हे गाणं ऐकायचंय, पाहायचंय आणि आमच्या गाण्याला मोठ्या संख्येने, मोठ्या ह्याने प्रेमाने प्रतिसाद देऊन या गाण्याची शोभा वाढवायची.
श्री स्वामी समर्था सारी दुःख हरता, राजा राजा श्री सद्गुरु समर्था.
श्री स्वामी समर्थ.